क्रमांक आठवा,
Niranjan Davkhare. हां,
प्रश्न क्रमांक आठवा.
समाधान झालंय, शांत राहा आता. चला,
सभापती महोदय, SRAची जी ही योजना आहे हे सर्वसामान्य गोरगरिबांना घरं देण्यासाठी शासनाने तयार केली आणि आपण काळांतराने बघितलं तर या योजनेमधनं गोरगरिबांना घरं देण्यापेक्षा त्या तिकडे विकासकांचं आणि अधिकाऱ्यांनाच घरं भरण्याची ही योजना झाली की काय असा प्रश्न समोर येतो.
ते काय आहे?
सभापती महोदय, या अंधेरीच्या प्रश्नासंदर्भात आपण ज्यावेळेस बघतो त्यावेळेस खोटे लाभार्थी आणि त्याच्यामध्ये ज्यांना फ्लॅट भेटले पाहिजेत ते नाही, पण ज्यांचे नावं नाहीत अशा लोकांना फ्लॅट आहेत, दुकानं भेटलेली आहेत. त्याच्यामुळे माझा फार सोपा आणि सरळ प्रश्न आहे की याच्यामध्ये जे दोषी आहेत, ज्यांनी हे चुकीचं काम केलेलं आहे, अशा विकासकावर, अशा अधिकाऱ्यांवर आपण फौजदारी गुन्हा दाखल करून कारवाई करणार का?
काय
कारण त्याच्याशिवाय या गोष्टीला आळा बसणार नाही. त्याच्यामुळे माझी मागणी प्रामुख्याने आहे की जे दोषी अधिकारी याच्यामध्ये आहेत, कारण याच्यामध्ये एक नेक्सस तयार होतो, हा जो नेक्सस आहे त्या SRA मधला तो तोडणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे अशा अधिकाऱ्यांवरती आपण फौजदारी गुन्हा दाखल करून कारवाई करणार का?
त्यांचं पत्र आलंय का? त्यांचं पत्र आहे का? नार्वेकरांचं पत्र आलंय का? नार्वेकरांचं पत्र आलंय का पुढे ढकला म्हणून?
सभापती महोदया, सन्मान्य सदस्य निरंजनजी डावखरे यांनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे.
काय होईल, चित्राताईंची राहून जाईल यावर. मध्ये सर
हे खरं आहे की अंधेरीतल्या एका SRAच्या योजनेमध्ये 21 सदनिका धारक असे आढळले की जे पात्र नसतानाही त्या ठिकाणी ते ताबा घेतलेला आहे, परंतु याच्यातले 12 हे अपात्र आहे आणि 9 जणांकडे कुठली कागदपत्र त्या ठिकाणी नाही आहे.
याच्यामध्ये बोलायचं.
याच्याकरिताच माननीय उपजिल्हाधिकारी विशेष कक्ष यांनी याबद्दलचा 10 फेब्रुवारी 2025 रोजी आदेश देखील निर्गमित केला आहे की 30 दिवसाच्या आतमध्ये त्यांना त्या ठिकाणावरून निष्कासित आपण करणार आहोत. परंतु हे 10 मार्चला तारीख आटोपली, आता 10 दिवस अजून त्यांना पोलीस संरक्षणाकरता हवे अशी मागणी त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे आणि आपण लवकरात लवकर किमान 1 महिन्याच्या आतमध्ये आपण त्या सर्वांना त्या ठिकाणावरून निष्कासित करू. फक्त 4 जणांना त्यातल्या आपली AGRC जी कमिटी आहे, शिखर तक्रार निवारण समिती, यांच्याकडून स्थगिती मिळाली आहे, परंतु ती निष्कासनाकरता मिळाली, तात्पुरती स्थगिती मिळालेली आहे. त्यांच्या पात्र अपात्रेबद्दल नसून त्याच्यावरही तात्काळ कारवाई करून लवकरात लवकर यांना कसं निष्कासित करता येईल आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. दुसरा, आपण जे मांडणी केली आहे का ह्या संदर्भात एक त्या ठिकाणी नेक्सस तयार झाला आहे. काही अधिकारी संगनमत करून आणि त्या ठिकाणी काही विकासक संगनमत करून अशा पद्धतीचे जे पात्र नसताना देखील त्या ठिकाणी सदनिका देण्यात येते. तर जर का याच्यामध्ये अशा पद्धतीचा एखाद्या अधिकाऱ्याचा सहभाग असेल, हे जर का चौकशीमध्ये आढळलं, त्या विकासकाचा सहभाग असेल तर निश्चितपणे त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल.
प्रसाद लाड.